सर्वात मोठा सण म्हणून आपण दिवाळी साजरी करत आहोत. आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या जनतेला आपलं काय आवाहन असणार, काय सांगा?
सर्वांना जय महाराष्ट्र. मी बालाजी देवदासराव कल्याणकर या नांदेड उत्तर मतदारसंघातला जनसेवक आहे, आमदार आहे. आज 2 दिवस झालं दीपावलीचा महोत्सव चालू आहे आणि त्यानिमित्ताने सर्व जनतेस मी दीपावली निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. दीपावली एक सुखी समृद्धी जावो, आरोग्य चांगलं राहण्यासाठी येणाऱ्या याच्यामध्ये वर्षामध्ये दीपावली निमित्ताने भरभराटी जावो या निमित्ताने सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि हे एक महोत्सव, दीपावली महोत्सव एक सर्वात हिंदू धर्मीय सण आहे. या निमित्ताने सर्व लेकीबाळी, सर्व परिवार एकत्र येऊन दीपावली साजरी केली जाते. त्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आणि अतिवृष्टीमुळे जे हातभार झाला शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून काय आव्हान असणार?
आज मागच्या 2-3 महिन्याखाली शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं, अतिवृष्टी झाली आणि महाराष्ट्र शासनाने ते आर्थिक येणाऱ्या याच्यामध्ये दिलेलं आहे आणि राहिलेल्या काही याच्या एक महिना 2 महिन्यात जे आपल्याला वाढ दिलेली आहे ते सुद्धा शेतकऱ्याची मदत भेटून जाईल. आणि जे वृष्टी जास्त अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याच्याबद्दल शासनाने चांगली मदत केलेली आहे.
एवढं सांगा, शेतकऱ्यांना कुठेही खचून
दिवाळीचा महोत्सव चालू आहे, त्यानिमित्ताने मागच्या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं नुकसान झालं. शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण कुठेही न खचून जावे, कारण शासन जे 100% तुमच्या पाठीशी आहे या निमित्ताने. ठीक आहे, शुभेच्छा.